तीन वाजता त्यांना चिन्ह नाही सापडत, मतदान करायचं गावात. आणि जर दहा एक हजार एका मतदारसंघात लोकसभेत झाले उमेदवार, चिन्ह काय आणायचे? कांदे, टमाटो, बटाटो, गोटे गाठे. पण चार दिवसांनी मायबाप मराठ्यांना मला असा निरोप आला, S I T माया चौकशी देणार आहे. आता S I T चौकशी म्हणल्यावर माणूस मागच्या दारात पळून का नाही? आता सटक म्हणत नाही तुला मधीच आहे आता, कारण ते येवल्याच गेलं ना कांदे खायला मध्ये. म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सटका मागून सटकन का नाही? समजा तुमच्या वैरागमध्ये भांडणं झाले बांधावून कशावर, आणि पोलीस तुम्हाला अटक करायला आले. आपले माणसं काय म्हणतात माहिती काही काही मा बीपी वाढला, लय पोट दुखा लागलं, मला पटकन ऍडमिट करा. कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही. आता माया चौकशीला यासाठी यायची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे, हाय का नाही? डॉक्टरला इकडे हातात सलाईन होती, म्हणलं इकडून दोन तीन कोचे हो, पण लय दुखत आहे मन. मग मी डॉक्टरला सांगितलं यासाठी चौकशी देणार असं माझ्या कानावर आले, मी बरा झालो म्हणून सांग. हा बघ सलाईन तोडून आलोय, मी बरा झालोय म्हणून सांग, सोड मला. दोन दिवस झाला अंतरवाली जाऊन उठलो, आता येईन मग येईन मग परादिवशी तरी येईन, येईनात ना, यासाठीच येईना. मग दौरा टाकला, कवा फोन कर, इथून जर चौकशीला नाही आलो तिथून पुढं मागच्या दारातून पळून जाणारी अवलाद आपली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मला हरायला निघालात, मी शेतकऱ्याचा पोरग आहे आणि गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय. मी जवळ जिवंत आहे देवेंद्र फडणवीस साहेब तवर हरणार तर नाही, पण ओबीसीतूनच आरक्षण घेईन, त्याशिवाय सुट्टीच देणार नाही. मग कोणी आडवा येऊ दे, यांना काही गरज होती का अंगावर घ्यायची? त्यांचं आपलं काही नव्हतं, पण घेण्या देण्याच अंगावर घेतलं. आता मराठ्यांनी तिसरंच लफडं चालू केले. तुमच्याकडे ऐक नाही काय माहित, मी तर पानगावात विचारलं, आई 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 ते फॉर्म भरायचं आणलं कुठून काय? अरे त्याला झोप आहे ना तिकडं, आणि इतके फॉर्म भरीत असते का कुठं? बीडला चौतीसशे चार झाले एका जिल्ह्यात, आणि ते आथरायचं कुठं आता? आणि ते नंबर लागला सकाळी सकाळी नाही दिसणार बाबा, नंबर लागल्यावर तीन वाजता त्यांना चिन्ह नाही सापडत, मतदान करायचं गावात. आणि जर दहा एक हजार एका मतदारसंघात लोकसभेत झाले उमेदवार, चिन्ह काय आणायचे? कांदे, टमाटो, बटाटो, गोटे गाठे.
आणि ते पंचायतच व्हायचं काम झालं ना आता. हे काय डोकं लाविते? मी म्हणलो त्यांना मराठ्यात नाद लागू नका तुम्ही. तुम्ही वेगळं केशीचं डोकं लावता आणि तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून. मराठी त्याच्या पुढचे तर आलेत का नाही कायदेशीर एक नाही. आता असं काय एका धोत्रावाल्यानी फॉर्म भरू नये, पॅन्टीवाल्या पॅन्टीवाल्यानीच भराव असं काय का? जनारा मागच्याने फॉर्म भरू नये, त्याला शिकल्याला लागतो. आता कुणी भरीन ना भरायचं म्हणलं आहे का नाही कायदेशीर? आता तुम्ही म्हणू शकतो भरू नको. घेतलं का नाही हाताने वाजवून?